जळगाव जामोद मतदारसंघाची विकासाकडे वाटचाल. राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून जळगाव जामोद मतदारसंघात पायाभूत सुविधांची कामे गतीने होत असल्यामुळे परिपूर्ण विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. यामध्ये तळागाळातील घटकांना न्याय देण्याचे काम होत आहे. त्यामुळे मतदारसंघाची विकासाबाबत मागासलेपणाची ओळख पुसली जाणार आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. तसेच मतदारसंघात शासन योजनेच्या माध्यमातून विकास कामे होत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी विकास कामांना गती द्यावी, असे निर्देश दिले आहेत. जळगाव जामोद येथील सांस्कृतिक भवन येथे 24 एप्रिल रोजी विविध विकास कामांबाबत क्षेत्रस्तरीय विभागनिहाय आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मतदारसंघातील विविध विकास कामांचा आढावा घेताना आमदार कुटे बोलत होते. यावेळी विविध विभागांच्या कामांचा आढावा घेताना जनतेला गतिमान सेवा देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या व मरखडलेल्या कामांना गती देण्यासाठी आवश्यक सूचना केल्यात. आपण जनतेचे सेवक आहोत, हीच भावना प्रत्येक अधिकाऱ्याने बाळगून आपले कर्तव्य वेळेत पूर्ण केले तरच विकास कामे वेळेत पूर्ण होतील व मतदारसंघाचा विकास होईल, असा विश्वास व्यक्त केला. याशिवाय विविध विभागातील प्रलंबित असलेल्या नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवण्यात याव्या, असेही निर्देश आमदार कुटे यांनी दिलेत. बैठकीत जलसंधारण, पाणीपुरवठा, महावितरण, कृषी विभाग, जलसंपदा विभाग, नदी खोलीकरण, जलयुक्त शिवार योजना आदी कामांचा आढावा घेण्यात आला. बैठकीला उपजिल्हाधिकारी शेलार, उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, शेगाव संग्रामपूर व जळगाव जामोद तहसीलदार यांच्यासह महसूल, कृषी, आरोग्य, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत, बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग व संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी आणि सामाजिक संस्था व भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.